संत ज्ञानेश्वर माऊली चरित्रकथा. मुक्ता नदीवरून आल्यावर कळले की ज्ञानोबा दादा दार घट्ट लावून आत स्वतःला कोंडून घेतले. तिने मन घट्ट केले, ही आपली परीक्षाच आहे असं समजून डोळे पुसले व गोड शब्दात दाराशी जाऊन म्हणू लागली, हात आपुला आपणा लागे त्याचा करू नये खेद, जीभ दातांनी चावली कोणे बत्तीशी पाडली. अरे जग जर संतापाच्या आगीने पेटले तर आपण पाण्याने विझवावे. लोकांनी केलेल्या शब्दांच्या तलवारीने चौफेर केलेल्या माऱ्याला उपदेश मानावा. कारण जग म्हणजे काय रे? ब्रह्माच्या सुताने विणलेलं कापड ते ब्रह्म आपलं रूप. मग कशाला रागवलास? उघड किरेदार. योगी पावन मनाचा साही अपराध जनांचा, विश्वरागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी. शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानवा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अरे दादा, साधूपण का सोपे आहे? लोखंडाचे चणे खावे लागतात तेव्हा कुठे ब्रह्मपद मिळतं. अरे तू ज्ञानांचा देव, तू कोपलास तर जगात सगळा अंधार होईल ना. तुझी लढीवाळ मुक्ता तुला हाक मारते, मुक्तेसाठीही दार उघडणार नाहीस का? हे सर्व ऐकताना ज्ञानोबांचा राग दूर होत होता. मन निर्मळ होऊन आसवांच्या वाटे संताप वाहून जात होता. ज्ञानोबा झडझडून उठला. धावत त्यानं दार उघडून बाहेर उभ्या असलेल्या निवृत्तीच्या पायावर कोसळला. नंतर मुक्तेला मिठीत घेऊन माझी मुक्ता, माझी मुक्ताई डोळे पुशीत पुटपुटला. गावातली सगळीच मंडळी काही दुष्ट नव्हती. काही सुष्ट लोकांना या चार मुलांचा होत असलेला छळ सहन न होऊन दुःखी होत असत. शेवटी एकाने मोठी हिंमत करीत त्यांच्या कुटीकडे आला. त्यावेळी ज्ञानोबांनी रचलेला अभंग म्हणण्यात दंग होता. बाकी भावंड ऐकत होते. तेवढ्यात बाहेर कोणी आल्याची चाहूल लागली म्हणून निवृत्तीने बाहेर येऊन पाहिले असता त्यांना बाहेर एक गृहस्थ उभा दिसला. त्याला आत बोलावले. तो गृहस्थ आत आल्यावर म्हणाला, तुमचा होणारा छळ पाहवल्या जात नाही म्हणून मी तुम्हाला काही सांगायला आलो. तुम्ही गावकऱ्यांसमोर उभे राहून त्यांना म्हणावं, आम्हाला प्रायश्चित्त देऊन पावन करून घ्यावे. सांगितल्याप्रमाणे त्यांनी कबूल केले. गावकऱ्यांची सभा सिद्धेश्वराच्या समोर भरली आणि त्यांच्यासमोर उभी होती ही चार भावंड. निवृत्ती हात जोडून म्हणाले, आपल्या आज्ञेनुसार आमच्या आईवडिलांनी प्रायश्चित्त घेऊन आम्हाला पोरके करून गेलेत. आता त्यांच्या ठाई तुम्हीच आहात. आम्हाला सरतं करून घेण्यासाठी आम्ही काय करावं ते सांगावं. आळंदीकर विचारमग्न होऊन विचारविनिमय करू लागलेत. पोथ्या ग्रंथ पाहिले पण संन्यासांच्या मुंजी करायला कुठं काही आधार सापडेना. शेवटी सर्वानुमते दक्षिण काशी असलेल्या पैठण क्षेत्री या मुलांना पाठवायचं ठरवलं.
पैठणकरांनी जर यांना शुद्ध करून घेतले तर इथल्या धर्माधिकाऱ्यांना काहीच हरकत नसणार. आळंदीकरांनी विद्वत सभेसाठी पात्र देऊन मुलांना शुद्धी करण्याकरता एकमताने पैठणला पाठवण्याचे निश्चित केले. चौघेही भावंड कुटीत परतलेत. इंद्रिय आणि काठी बसून निवृत्ती ज्ञानदेवांची चर्चा करू लागले. ज्ञानोबांनी आता काय करायचं विचारल्यावर शांतपणे डोळे मिटून निवृत्ती म्हणाले, पैठणच्या विद्वानांकडून कोणता आणि कुठला निकाल आणायचा? आपली मुंज करता येईल की नाही? ज्ञानोबा, मुंज कोणाची करायची, कुणी करायची? आपण ना ब्राह्मण, ना क्षत्रिय, ना वैश्य, ना शूद्र. ज्ञानोबा, आपण देव, यक्ष, किन्नर, ऋषी आणि निशाचरही नाही. आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी या पंचमहाभूत यांपैकी एकही नाही. सगुण होऊन प्रगटलो नाही की निर्गुण होऊन प्रगटलो नाही. आम्ही अविनाशी ब्रह्म, अव्यक्त चैतन्य हे सगळ्यात भरून आहे ते. निवृत्ती म्हणाले, ज्ञानोबा, कशाला पैठण, कशाला विद्वसत्ता? सोपानला व मुक्तालाही विचार पटल्याने त्यांनी संमतीदर्शक मान डोलावली. पण ज्ञानोबा, ज्ञानोबांची विचार करण्याची पद्धतच वेगळी. चाकोरी सोडून जगावेगळं जाणे, धर्माच्या शास्त्राच्या बाहेरच वर्तन त्यांना कसं पटावे? शास्त्राची आज्ञा झाली व तशीच वेळ आली तर राज्यावरही पाणी सोडावं, शास्त्र म्हणेल जे सांडावे ते राज्यही तृण मानावे. कार्याकार्य विवेकी शास्त्रेची करावी पारखी. अगदी हेच तत्व ज्ञानोबा यावेळीही बोललेले. दादा, आपला अधिकार मोठा, मी आपल्यासमोर अजान. पण दादा, आज नाही तरी उद्या लोकांना आपल्या वागण्यावर शंका न घेता आपलेच बरोबर आहे असा त्यांना दृढ विश्वास येईल. पण याचा परिणाम, जो तो आपल्या मनाप्रमाणे वागेल, धर्माचं बंधन तुटून अराजकता माजेल. कुणी कुणाचं ऐकणार नाही, कुणाचा पायपोस कुणाच्या पायात राहणार नाही आणि मग सगळीकडे अधर्माचं राज्य होईल. कुणामुळे? आपल्यामुळे. आपला शुद्ध हेतू लोकांना दिसणार नाही, फक्त वागणं तेवढं त्यांना दिसेल. असं होऊ द्यायचं की धर्माप्रमाणे वागून जगापुढे आदर्श ठेवायचा. स्वधर्म अधिकार जातीपरत्वे भेद उचित ते शुद्ध ज्याचे तथा. म्हणून या संती अवश्य आचरावे, जना दाखवावे वर्तुनिया. प्रत्यवाय आहे अश्राशी चालता, पावन अवस्था जरी झाली. ज्ञानदेव म्हणे ऐकाजी निवृत्ती, बोलिली पद्धती धर्मशास्त्री. शेवटी आपण सांगाल तेच होईल. निवृत्ती गोड हसले. प्रेमाने आलिंगन देत म्हणाले, चला आपण पैठणला जायचे. आणि चौघांची पैठणची महायात्रा सुरू झाली. आळंदी ते पैठण कोरडा मुलूक वृक्ष जमीन हा शंकर महादेवाचा देश. त्याला वृक्ष ओसाड उदास आवडेल, सुपीक जमीन कशी आवडेल? त्याच भूमीत बसून आदिनाथ शंकर उमाची तात्विक चर्चा चालायची. वर रखरखलेला भास्कर तापतोय, खाली धरती गरम भाजणारे उसासे टाकते. मृगजळाचे वाफारे, हाती काहीच न लागणारे वाफारे पळताहेत. कुठे पाण्याचा थेंब नाही अशा ओसाडीतून या चौघांना एकदाच पैठणला पोहोचलंच पाहिजे, कारण त्यांच्या खांद्यावर उद्याच्या धर्माचं राऊळ उभं राहायचंय. यांच्या अंगातून गळणाऱ्या घामातून उद्याच्या धर्माची शेती पिकवायची आहे. या फुफाट्यातून उठणाऱ्या पावलांवर पाऊल टाकून उद्याचा महाराष्ट्र निर्माण करायचा आहे. वाटेतील कोरडे ठणठणीत ओढे, भकास माळरान, बोडक्या टेकड्या, कोरड्या नद्या, तलखी करीत पावसाची वाट पाहणारी चिराळलेली शेती हे सगळं पार करीत एका संध्याकाळी ही भावंड पैठणला येऊन पोहोचली. त्यांना गोदामाई दिसल्यावर तिच्यात मनसोक्त डुबून वाटेत आलेला सर्व शेणभाग निघून गेला. रात्र एका देवळाच्या ओवरीत काढली. दुसऱ्या दिवशी ही भावंड पैठणभर फिरून गोदामाईच्या काठावर बांधलेली कधी काळची मोठमोठी देखणी देवळं, जिथं विद्वान ब्राह्मणांच्या वादसभा होत ते सभामंडप वगैरे पाहून शेवटी धर्माधिकाऱ्यांच्या ठिकाण त्यांनी शोधून काढलंच. धर्माधिकारी आणि मोठमोठे शास्त्री मंडळींची गाव देवळात विविध विषयांवर वाद सुरू होता. त्या शास्त्री मंडळीत कुणी सहा शास्त्री, कुणी दशग्रंथी, कुणी नैयायिक तर कुणी संख्याशास्त्री होते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघितलं की ज्ञानेश्वर माऊलीला त्यांना मुंज करण्यासाठी पैठणला पाठवण्यात गेले. तेव्हा आता पुढच्या भागात बघूया काय होतं. तर त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.